नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी Crazy Boys या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि आपण चाललो आहे आता रोवणं शोधायला. काल संध्याकाळी आपण गेलो होतो 3-4 ठिकाणी रोवणं रुजलेत की नाही ते बघायला. तर आली होती थोडी थोडी, तर म्हटलेलं सकाळी जाऊया. तर मित्रांनो, आज आषाढी एकादशी आहे, तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीची खूप खूप शुभेच्छा. माझ्यासोबत हे बघा स्वप्नील आहे आणखी सचिन दा, तिघंजण चाललो आहे. तर बघूया आपल्याला किती रोवणं भेटतात ते. तर आपण आता डायरेक्ट जाऊन तिकडे भेटू. तर चला मित्रांनो, आपल्या एका जागेवरती पोहोचलोय आपण आता. तिथे बघूया आता किती रोवणं रुजले ते, कारण काल संध्याकाळी तेव्हा 1-2 रोवणं दिसली होती आपल्याला. दिसत तर नाही आहेत, कोणी येऊन गेला काही समजत नाही. हे बघा, एकदम लाल केलेलं आहे रोवणं काढून काढून. लय मोठा झाला रे, कोणीतरी उपलून टाकला ना तिकडं, कोणतरी येऊन गेला रे.
एवढ्या सकाळी
हा हा बघ, कारण ही इथं खतलेलं नव्हतं काल संध्याकाळी आम्ही आलो तेव्हा.
लागतं का बापू?
नाही तर एवढं सकाळी नाही येणार. तर मित्रांनो, कोणतरी आमच्या आधीच येऊन गेला काढून, म्हटलं आता संध्याकाळी येऊन गेलाय कोणतरी, सकाळी नाही आलेला आहे. तर आपण गेल्याच्या नंतर हे बघा, एक खराब झालेलं टाकून दिलंय खाली. हे बघा. चला आता दुसरीकडे जाऊया. 2-3 ठिकाणी बघितली होती आपण, तर एका ठिकाणी जी कन्फर्म भेटेल आपल्याला, कारण ती जागा अजून कोणाला माहिती नाही आहे. आणि एक आहे दुसरी जागा, ती माहिती आहे, तिथे गेलं आहे का कोण माहीत नाही. बघूया आता जाऊन तिथे समजेल आपल्याला रोवणं आहेत की नाही ते. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही या वर्षीची रोवणं खाल्ल्यात की नाही ती नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत आम्ही रोवणं शोधतो.
संध्याकाळीच टाकला नाही.
हो, संध्याकाळीच घातला नाही कोणीतरी, एकच रोवण काढलं नाही.
एकच होता.
<laughs> तर मित्रांनो, आपण आता आपल्या दुसऱ्या जागेवरती पोचलोय. तर बघूया तिथे आलेत काय ती रोवणं, कारण काल संध्याकाळी आलो तेव्हा एक दिसलं होतं आपल्याला, म्हणजे एकदम बारीक होतं, काढलं नाही आपण. तर अजून आलेत काय ती बघूया आता. हा, कोणतरी आलेलं रे. नाही नाही, एकच आहे.
तर हे बघा मित्रांनो, एकच आहे. हे बघा, अजून आलेच नाही, कारण पाऊस थोडा कमी आहे मित्रांनो, पाऊस कमी झाला आहे, त्याच्यामुळे रुजलेच नाही रोवणं अजून चांगली.
काय चालला
बघा जाळी साफ केलेली आहे, कोणतरी अगोदर येऊन गेलेलं आपल्या, म्हणजे काल संध्याकाळी, आता कोण नाही आलेलं. काढ
पूर्ण काढ कोणतं ते
उपल, असा उभा सीधा उपल येईल.
येणार ना ये झाला अर्धा झाला.
नाही बघ दाखव, एकच भेटला, कारण पावसाच्यामुळे अजून काय रुजलेच नाहीत.
नाही इथं रुतत ना लय.
तर चला आता दुसऱ्या ठिकाणी जाऊया.
भोजेच्या इथे गेला होता संपवण्याच्या पुढं.
नाही तिकडं काय नाही,
हा असं पूर्ण भांगार रुततोय भारी आहे.
चला चल चला आता दुसऱ्या ठिकाणी जाऊया, म्हणजे आपली शेवटची जागा आहे, तिथे आहेत, तिथे असतील हमखास, कारण संध्याकाळीच 5-6 काळ्या दिसल्या होत्या तिथे.
हे पिशवी तयारी करून आला होता तू.
आपण आलोय आता मठात आलोय आपण दोन्हीवरती, हे जरा लांब आहे आपल्या घरापासून, आणि आता चाललोय ते जरा जवळ आहे, परत घरी रिटर्न चाललोय, ते आपल्या घरापासून जवळ आहे जागा. बघ तिकडे आहेत काय, स्वप्नील शोधतोय तिकडे आहेत काय आजूबाजूला कुठे, कारण हा इकडे रुजली तर मित्रांनो पूर्ण ह्या भागामध्ये रुजतात, हा पूर्ण भाग आहे ना. काय बघ मी याला खराब झालंय.
काय आहे पण तेच आहे ना.
हा कोणतरी फिरून गेलेलं वाटतं, कारण साफ केलेली आहे ना जागा.
नाही इथं साप असते दरवर्षी. इथं रुजतच नाही काय रुजत एवढा भागात असा पूर्ण रुजतो.
चला नाही कुठं दिसत, कारण पावसामुळे मित्रांनो नाही, कारण काल दुपारनंतर पाऊस जो गेलाय, रात्री किती पडला काय माहीत नाही, कारण अर्धा दिवसभर तर काय पाऊसच नव्हता, ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे रोवणं काय आलेलीच नाही बाहेर. रात्री किती पडला काय माहीत नाही पाऊस. चला आता जाऊया दुसऱ्या ठिकाणी.
तर मित्रांनो हे बघा इकडं आपल्या मळ्या आहेत. पहिली शेती करायची इकडे, तेव्हा आम्ही जन्मलेलो पण नव्हतो. हे बघा नव्हतो असं होतो पण हा होतो असं, पण काय कळत नव्हतं तेव्हा, एकदम लहान 1-2 वर्षाचा होता असेल.
होतच जन्मलेला होत होत. आम्ही करायचो तेव्हा करायचो तो बाबा तो चार अरे नाही तिसरी पर्यंत होतो ना आपण, तोपर्यंत इकडे शेती करायची.
हा हा आहे काय तुला
हा तिसरी चौथी पर्यंत, नंतर नंतर सोडला मी.
तुला तुला बरा लक्षात आहे.
अरे आम्ही इथे यायचो म्हणून वरडा नाही यायचो बारकी बारकी या मला करायचो आम्ही.
हे बघा हा पूर्ण मळ्या होत्या, आता बघा जंगल झाले, खैर झालेत जास्त. हे इकडे समोरची जागा आहे ती सचिन दादाची, आपल्या इकडे खैर झालेत ते.
मग पुढे या खाली माझी आहे,
याच्या खाली स्वप्नील चिनी आहे आणि आमची कुठं आहे काय माहीत नाही मला, कुठं इकडे इकडं आहे, कारण मी आलेलाच नाही, लहान होतो तेव्हा कधी.
तुझी इकडे आहे बघ इकडे.
मठ बोलतात मित्रांनो या जागेला.
ते खाली फद्दार, फद्दाराची एक मळी, राटेकर,
सगळ्यांच्या थोड्या थोड्या मळ्या आहेत इकडे, जास्त नाही आहे.
3 3 4 4 आहेत.
3 3 4 4. पण बंद केली कारण डुकरं वगैरे ठेवायचेच नाही, भात वगैरे जास्त नुकसानी व्हायची, त्याच्यामुळे बंद केले करायचे.
नाचना करूया काय?
<laughs> नाचना पण ठेवणार आहेत नाचना करून. तर नाही इथं पण रुजतात रोवणं, बघूया आहेत काय तिथे, कारण गेल्या वर्षी आपण काढली होती, पण तेव्हा मित्रांनो पाऊस वगैरे चांगला होता, कारण पाऊस चांगला असला तर पडत असेल ना तर रोवणं मस्त रुजतात. तर कालपासून जरा पावसान गडबड केला नाही,
काल लागला पाऊस येडा रात्री.
रात्री लागला कोणाच माहिती लागला, मी जागा होतो, मी झोपलो, डायरेक्ट सकाळी 5 वाजता उठलोय. बघा इथं रुजतात,
बोलाव.
इथं पण रुजतात, पण अजून काही दिसत नाही रुजलेला कुठं काय. चल इथं वरती बघूया, तर वरती पण रुजतात.
अरे हा बघ मोठा रोहन तो दाखव बघ मोठा.
काय बघा झाडावर रुजलाय. स्वप्नील आज ना तो दादान पाठवला नव्हता बघ व्हिडिओ, रील पाठवला नव्हती ती मारळची, तिकडे आज जाणार आहे ट्रॅकिंगला.
हा कोण कोण?
काय मला एक रात्री रील आली होती, म्हणजे 7 जुलैचा त्यांचं प्लॅनिंग होता, म्हणजे कोण येणार असेल तर कॉन्टॅक्ट करायला सांगितला होता, कॉन्टॅक्ट नंबर दिला होता.
मग जाऊया.
आता फोन करून काय, काल फोन करायला पाहिजे होता.
तू मोबाईल बोलायचं मला.
आता रील मी रात्री शोधत होतो रील, ती परत मला भेटली नाही. मी सेव्ह नाही ना करून ठेवली रील, नाही तर कॉन्टॅक्ट करून जायला झालं असतं आपल्याला.
मासालला जाऊया मग. जाऊया ना?
जाऊया.
आणि कोणाची?
तर मित्रांनो आपण आता पोचलोय आपल्या दुसऱ्या ठिकाणी. ते आहेत रोवणं, म्हणजे एक लांबून दिसले आहेत यार. हे बघा मध्ये आहेत, कमी आहेत कारण गेल्या वर्षी आपण काढली त्याच्यापेक्षा कमी आहेत. बघायला लागतील, असतील कुठे ना कुठे पाण्याखाली, पातेऱ्याखाली, बघूया. हे बघा, हे बघा इथं आहेत थोडी, आणखीन इथं आहेत 2-3, आणि तिकडे पुढे एक आहे बघा. इथं आहेत. तर काढूया, म्हणजे गेल्या वर्षी रुजली होती त्याच्या मनाने रुजलेच नाहीत, काय समजत नाही. बघू उद्या परत फेरी मारायला लागणार आपल्याला. हे बघा याय. उद्या यायला लागणार, उद्या रुजतील परत, उद्या रुजतील परत, कारण गेल्या वर्षी आपल्याला चांगली भरपूर भेटली होती ना.
आज दाबण टाकायला ना तर ती पुढची घे, पुढची दाखव थोडी.
काय?
अर्धी तुटून येते तरी.
बघ येतेत रे अजून, ऐकलं काही बारीक बारीक एकदम.
हे बघ तो काढतोय सगळं.
हे काढतो, संध्याकाळी येऊया, फेरी मारूया. कसं काढतो. इकडे तेव्हा इकडे इकडे होती ना सगळी. चला परत यायला लागणार आपल्याला, कारण रुजलेत नाही जास्त चांगली, थोडीच रुजलेत. हे बघा एवढे आहेत आणि स्वप्नील काही 2-3 आहेत.
मित्रांनो, आपली रोवणं शोधून झालेत. जास्त काय रोवणं भेटले नाही मित्रांनो, 10-15च रोवणं भेटले आपल्याला, कारण पावसाच्यामुळे गडबड झाली सगळी. जास्त काय रोवणं रुजली नाहीत. तर बघूया उद्या, उद्या नाही, उद्या सकाळी येऊ, संध्याकाळी पण एक फेरी मारून जाऊ आपण, बघूया रुजतील काय ते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.